पत्रकार चषक क्रिकेट स्पर्धेत शहापूर पत्रकार इलेव्हनचा दबदबा. महानगर प्रेस असोसिएशन ऑफ भिवंडी यांच्या विद्यमानं भिवंडीतील भिनार येथील डी डी स्पोर्ट्स मैदानात पार पडलेल्या पत्रकार चषक दोन हजार चोवीस या जिल्हास्तरीय भव्य क्रिकेट स्पर्धेतील चुरशीच्या अंतिम सामन्यात शहापूर पत्रकार इलेव्हन संघ विजेता तर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ उपविजेता ठरला. शहापूर पत्रकार संघाचे विकास डोंगरे मालिकावीर ठरले, तर भिवंडीचे माजी आमदार रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. भिवंडीतील भिनार येथील चामुंडा रोडवरील डी डी स्पोर्ट्सच्या भव्य क्रीडा संकुलात पत्रकार अनिल वर्मा आणि रवी वर्मा यांच्या वतीनं पार पडलेल्या या क्रिकेट स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील बारा संघ सहभागी झाले होते. प्राथमिक फेरीत उल्हासनगर संघासोबत झालेल्या सामन्यात शहापूर इलेव्हन पत्रकार संघानं विजयी आघाडी घेतल्यानंतर उपांत्य सामन्यात भिवंडी संघावर लीलया मात केली. या स्पर्धेत विकास डोंगरे, सुनील फरडे व राजेश जागरे यांनी धुवाधार अष्टपैलू खेळी केली, तर अंतिम सामना शहापूर पत्रकार संघ आणि ठाणे पत्रकार संघ यांच्यामध्ये रंगला. या सामन्यात शहापूर संघानं ठाणे शहर दैनिक पत्रकार संघावर लीलया मात केली. शहापूर इलेव्हन पत्रकार संघाच्या टीमसाठी क्रिकेट संघाचे कर्णधार रविंद्र लकडे, अनिल घोडविंदे, नरेश जाधव, किशोर शेलवले, वसंत पानसरे, उमेश जोशी, दिनेश पाचघरे, प्रकाश फरडे, रवींद्र धारवणे यांचं योगदान लाभलं, तर मनोहर पाटोळे, हरेश साबळे, प्रशांत गडगे, जयवंत भडांगे यांच्यासह अनेक पत्रकारांनी टीमला प्रोत्साहित केला.